नमस्कार फ्रेंड, तर चला संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे. ओवीचं पार्सल आलेलं आहे. तर पार्सलमध्ये या बॉक्समध्ये काय आहे आपण बघूया. हं? बघा ओवीला का नाही वरची वर खेळणी दररोज एक काय तर लागते. हे बघा बेडवर घाण बघा, हे बघा माझ्या बेडवर दिसतंय का? हे बघा, हे बघा, हे सगळं असं टाकायचे. हे बघा, हे सगळे खेळणीच खेळणी आहे बघा, दिसतंय का? सगळ्या इथनं तिथनं खेळणी, तरीही ओवीला खेळणी लागतेतच बाबा. आता पाऊस आलाय म्हणून कपडे मी आत घेतले स्टँड पावसामुळं. तर हे बघा, हे समोर तुम्हाला बॉक्स दिसतंय का? त्या बॉक्समध्ये सुद्धा ओवीच्या खेळणी आहेत, भरून आहे. प्लस मी अनेक बॉक्स बाहेर भरून ठेवलेला आहे. तर बघा हे खेळणी आहे का काय तुम्ही बघा, तुम्हाला पटत नाही तर मी एकदा दाखवते तुम्हाला नक्की. हे बघा ओवीचे खेळणी दिसतंय का? हे सगळे मॅडमचे खेळणी आहेत. हे आज पाव, हे बघा सायकल. आज पाऊस असल्यामुळे मी कपडे आत घेतलेली आहे. आता हे बेड स्वच्छ करायचं सगळं. हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे बघा हे ओवीचे खेळणी. चप्पल तर तिचे बघितलं तर डोकं काम करणार नाही. आपल्यापाशी पण एवढे चप्पल नसेल तेवढे त्याच्यापाशी आहेत. तर चला ओवीचे खेळणीची ओपनिंग करूया आपण. दिसतंय का हे एवढं मोठं बॉक्स? अगं बाई माझा फोन पडला.
मी बुक
नको, असू दे असू दे असू दे,
मग पडते काय?
पडतंय फोन.
अरे बापरे, नाही जाते का ते फोन?
टिकली लावलेली नाही मी, झोपून उठली. पाऊस खूप होतं, पोहे केली, कॉफी केली. पावसात असं काय पण काय पण खाऊ वाटतंय की तुम्हाला पण वाटतंय की नाही? खरं खरं मला वाटतंय का नाही? <laughs> मला पावसात खरं तर मला काय खायचं होतं माहीत आहे, बटाटू भजी आणि चहा घ्यायची होती. मग इच्छा झाली की नाही आज कॉफी घेऊया. मग ओवी म्हणा लागली मला नाही मम्मी मला हे पाहिजे पोहे. तर ठीक आहे म्हटलं, मुलांपेक्षा जास्त तर काही नसतंय. आमच्या घरात सगळ्यांना पोहे आवडतात. तर मी ना काय केलं, माझं बटाटू भजी कॅन्सल केली आणि परत ओवीला पोहे केली. असू दे, नेक्स्ट टाईम. आता उद्या पाऊस पडायला लागला की दररोज काही खावं वाटतंयच आपल्याला. तर हे बघा ओवीचं हे मोठं आहे, ह्याच्यात काय आपण नक्की बघूया काय. चला हे पार्सल
खेळण्याची भाजी भाजी.
पप्पा बघ ते ते काकीना दाखव.
हिचं पार्सल आहे, मला कॅमेरा पकडायला इथं कोणी नाही, त्यामुळं खूप प्रॉब्लेम होत आहे.
काकांना दाखव. काकांना दाखव. ए काकांना दाखव. ए बाकीना दाखव ते.
आता माझा चेहरा काय तुम्हाला दिसणार नाही, तर मी पार्सल ओपन करते. काय असेल या पार्सलमध्ये मला पण माहीत नाही याच्यात काय आहे. तर ओवीच्या पप्पांचा मला फोन आलता की ओवीसाठी मी काय तर मागवलेला आहे, तू ओपन कर आणि बघ. म्हणलं ठीक आहे चालल. तर हे आलंय आपल्याला फ्लिपकार्टवरनं. ओवी खुश झाले बघून, खूप खुश आहे ओवी. ओवीला दररोज एक नवीन खेळणी लागते. बाप रे बाप, पॅकिंग तर भरपूर दिसते याच्यात. हे बघा दिसतंय का यात काय, आपण बघूया आता. ऐक ग, मी एकटीच काढत आहे, मला आता खूप अवघड होत आहे. ओवी पण वड ओवी, हा ओवी हेल्प करत आहे. वाव, ह्याच्यात ना,
कान उद्या तिच्या काय
ह्याच्यात काय काय खरं खरं सांगू काय, थांब थांब ओवी काय बघते बघते बाई.
तो ते
हे बघा किती छान आहे वर्ण, दिसते का?
बघ. हे बघ. आणि ते हाय हा आणि फोन आहे तिच्या आणि हे भाजी करण्याची आणि ते तिच्यात ना हे चहा करण्याची आणि कॉफी करण्याची आणि मम्मा करण्याची आणि आणि टॅबलेट करण्याची आणि खायची म्हणा.
हा हा, कुणासाठी आहे हे? कुणासाठी घेऊन आले? काय करणार आहे याच्यात तू?
अरे मम्मा पण बाबांना बाबांना सोना मना बाबांना.
कुणासाठी करणार आहे मम्मा? हा बाबांना? हो का? तू म्हणजे मला आणि बाबाला आणि स्वतःला.
कान उग्या दिला
खूप हुशार आहे ओवी.
कान उग्या दिजात तिच्यात ना आसमा हाय.
थांब बिट्टू थांब. आज माझी मान अवघडली आहे, तर मान अवघडल्यामुळं ओवी नको बेटा, मान अवघडल्यामुळं का हे सगळं मला दुखतंय मान ते. आज सकाळीपासून काही करायची इच्छा नव्हती, तरी म्हटलं आता धुणं तर धुवायलाच पाहिजे. मशीन आहे सोडा, हातानं काय धुवायला मला लागत नाही. मशीनला लावलं, मग आत घेतलं. पावसामुळं कसं बाहेर आत बाहेर आत करण्यात काही अर्थ नाही आहे, त्यामुळे स्टँडच आत घेतलं आणि कपडे वाळायला टाकले. आणि वर पण आहे घालायला ते वडतंय ते स्टँड वरचं, ते तर पण कपडे घातले. ओवीच्या पप्पांचे कपडे खूप असतात, दुपारचे, सकाळचे, संध्याकाळचे, <coughs> मग त्यामुळं त्यांच्या कपडे सगळे टावेल ते हे ते सगळं तिथं टा धुवून टाकलं. मग आता बघा हे ओवी दिवसभर एवढं गबाडा करते आणि बोलणार लोक काय बोलतात, अंकिताचं घर घाण आहे. बाबा तुम्हाला सांगू, अंकिताचं घर घाण आहे, बहुतेक तुम्हाला मुलंच नसतील. काय म्हणते मी, तुम्हाला मुलंच नसतील, त्यामुळं का नाही तुम्ही हे अशा अशा भाषा आणि अशी लँग्वेज तुमची आहे. ज्याच्या घरात मुलं आहेत ना त्यांच्या घरात गबाडा असतोच. गबाडा म्हणजे हे का चिंध्या आणि पोटल्या नाही माझ्या घरात, हे माझ्या घरात ना माझे मुलगीचे खेळणी आहेत, <coughs> कळतंय का, खेळणी आहेत, दुसरं काही नाही आहे. माझं घर खूप स्वच्छ असतंय. बाथरूमचं पण व्हिडिओ करू का? बाथरूमचं जर व्हिडिओ कर म्हटलं की तिथला पण व्हिडिओ मी नक्की करीन. माझं बाथरूम बघा, समजते का? बोलताना थोडंसं का नाही विचार करून बोलत जावा. माझं घर माझी मुलगीमुळं घाण होतंय, म्हणजे खेळणी सगळे इथं तिथं पसरत आहेत. मी उचलते दिवसात दोन तीन टाईम का काढत असते, असं काय नाही की मी हे नाही तर त्याला जे ते खेळते ते ठेवते त्या बॉक्समध्ये, परत दुसरं घेते, परत दुसरं खेळून झालं की परत ते ठेवते, परत दुसरं घेते, असं आहे त्याचं. मुलं आहेत तिथं थोडंफार असं होत असतंय. ओवी ओवी काय आहे, ओवी खुश.
अरे हे असणार है.
अग बाई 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 बाई.
रख दीजिए से.
ओवीला स्वयंपाक करायचं, बाबाला बाबांसाठी तिचे स्वयंपाक करायची खूप आवड आहे, खूप आवड आहे त्याला. आणि ओवी बाबा येईपर्यंत जेवत नाही, तुम्हाला सांगते मी. दुपारचं बाबा आल्यानंतरच ताटात बसून बाबांसोबतच जेवते ते. हा संध्याकाळीच मी ते वाट बघायला देत नाही, का म्हणजे ह्यांनी लेट येते तर त्यामुळं कसं मी त्याला हे करते. बाप रे बाप, हे बघा किचन सेट आहे, हिला जोडायला पाहिजे. थांब ओवी, बघा वाव खरंच खूप मोठं आहे यार. अरे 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 ते बघा, ते बघा, वाव किती छान आहे ना. असे माझ्यापाशी आहेत हा, मी रांगोळी काढण्यासाठी आणलेला आहे. वाव गॅस आम्हाला असं कधीही मिळालं नाही छोटे असताना. काय म्हणजे आम्ही भाऊ बहीण सात जणी होते. ओवी किती जण आम्ही भाऊ, मी एकटीच आहे सहा भाऊमध्ये. ए ओवी साईड लाव. मी सहा भाऊमध्ये एकटीच आहे, कळतंय का? तर मी किती लाडाची असेल ह्याचा विचार करा तुम्ही. हं? सहा भाऊमध्ये एकटी आहे. माझ्या आत्याला पण मुलगी नाही. माझ्या आत्याला मुली मुलगीची वाट बघत बघत सहा सात मुलं झाले, तर मुलगी नाही. माझ्या मामाला सुद्धा मुलगी नाही. आमच्या घरात मी एकटीच मुलगी आहे. कळतंय का किती मी लाडाची असेल? तर असलं काय आम्हाला मिळालं नाही, बरोबर? असलं काय मिळालं नाही, कारण आमची ख त्यावेळी एवढी परिस्थिती नव्हती, एवढी फॅमिली मोठी, कोणाकोणाला काय काय घ्यायचं प्रश्न पडत होता. त्यामुळे आम्ही कधी जिद्द पण केली नाही आणि कधी मागितलं पण नाही की आम्हाला हेच पाहिजे, आम्हाला तेच पाहिजे म्हणून, बरोबर? हाय त्यात आम्ही खुश होतं. तर देवाने खूप काही दिलं. नंतर देवाने खूप काही दिलं तर वेळ निघून गेली, मम्मा आमची ऑफ झाली. खूप आता खूप आहे, नाही असं काय नाही. देवाने इतकं दिलं, इतकं दिलं, इतकं दिलं की बोलता बस. तर तेच नाही आहे, काय करायचं? बरोबर आहे ना फ्रेंड? ओवी थांब बेटा, तेच नाही, वाईट वाटतंय आम्हाला.
हा.
सर थोडंसं कसं जॉईन करायचं मी बघते, तू तिथं बस. थोडंसं चेक करते ना ते मी, कसं कसं काय काय हे जे काय ट्रॉयल्या आहेत. वा, खूप अमेझिंग आहे. <laughs>
तुझी नाही
ओवी म्हणते तुझं नाही.
माझी आहे.
हो ग मम्मा, तुझंच आहे, तू माझी आई आहेस.
तिथे शिवपकरा येते.
हा
टाकू.
बघत आहे मी, करत आहे कसं कसं आहे. मला एवढं परफेक्ट येत नाही. ओवी त्यात परत आहे का
हाय.
काय आहे बघ, बघूया. अजून एक काय तर नाहीये त्यात, काढ.
हे बघ. या काय?
हा मी तरी म्हणते त्याच्यात काय तर नाही.
वाव.
मी खुश, माझी कन्यासाठी इतकं काही मिळालं. मला नाही मिळालं तर माझ्या मुलगीला मिळतंय बस. ओवी थांब बिट्टू, मी सगळं जॉईन करते.
हा कर.
मला नको मिळू दे, हरकत नाही. गेली गेली अक्का बेलों की बंसी बजी बेलों की बंसी बजी.
वाव.
वाव,
अरे तिच्यात जायचे ना आणि फॅन यायची.
लय जोडाल डोकाला.
मैं तेरा तुम है तीनों में कौन है?
काय तर चुकतंय बघा.
तुमच्या
बेलों की घंटी बजे तेरी आंख चले कैसे चले. चुकते का काय चुकते? मॅचिंग मॅचिंग.
तुझी नाही ते भाजी आहे.
ह्याला काय दिलंच नाही ना. ओवी थांब. बेलों की घंटी बजे मैं तो. भाजी बघायची का? भाजी, ताजी ताजी भाजी.
भाजी बना आना, भाजी बना, भाजी बना आना, चिकन चुक्का आना, चोंपेंगे आना, चोंपेंगे खाना.
हे बनाना,
बनाना, खेनाची बना,
टोमॅटो,
टोमॅटो,
बाकी ढोबू मिरची, शिमला मिरची.
siapa yang beti?
आता
अजून खूप काही जोडाचा आहे. चली जैसी चली मैं तो बात चली. तर पूर्ण मी सेट तयार करून तुम्हाला दाखवीन. बसतोय का देवा. खूप छान आहे हे, खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही पण तुमच्या मुलाला मुलगी मुला मुलाला नाही मुलगी असेल तर मागवू शकते.
काय करते?
आणि खरंच मुलगी असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आपली पण हौस पूर्ण होते, <laughs>
दबा दबा
आपली पण इच्छा पूर्ण होते सगळी. आता मला खूप आनंद होतोय.
मी मारिया तू नको तू नको
हो ग बेटा, पाच मिनिट मला टाइम दे ओवी, मी सगळं व्यवस्थित करते.
आपण हम्म नो बचा बचा बचा
हा हो खरंच थांब ना ओवी, खरंच बघा हे बघा ग्लास काय तर कमी पडतंय हो. हे मिठाचं आहे बघा.
पिताजी
छान आलेलं आहे. हे दाखवते, दाखवीन म्हणजे दाखवीन. ओवी
हा
थांब ना बाबू,
हा बघा.
बघ ना.
हा
चली जैसी चली मैं तो भाग चली. थांब ना बेटा,
छान आहे की छान आहे, छान आहे.
थांब ना. छान आहे. अगं तू तू ह्या साईडला आहे ओवी, ह्या साईडला आहे थोडंसं. हे
कधी काठी काठी छान खोटा कधी काठी
थोडं मोठं छोटं आहे आहे ओके, एवढं पण काही हे नाही.
कधी काठी काठी खोना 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 फटाके खोना
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा.
खोना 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 फटाके खोना
लकड़ी की काठी, काठी पे.
काठी काठी कोना खोना खोना
थांबा तुम्हाला मी आता
खोना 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 फटाके खोना.
ह्यात काय बघते थोडंसं मी, ह्यात काय खूप आनंद होतोय ना, छोटे छोटे छोट्या गोष्टी ह्यात म्हणजे समजलं आता तुम्हाला. ओपन करत नाही मी ते, का आला तुम्हाला काय आहे ते, तर ओपन का करत नाही, ओवी सगळं टाकणार, त्यासाठी मी ओपन करू शकत नाही. ओके थांब ना ओवी, थांब. हे एक राहिलंय बघा, कुठलं राहिलंय हेच मला समजत नाही. तर इथं तर ओके आहे सगळं. बघूया आपण कुठलं आहे. दिसतंय का? हे जिथं तिथं लावते मी सगळं. आणि काय बाकी राहिलं? Let's see.
दोघांनी त्याच्यात मोमो करायचे आवून लवकर बस बस बाबांना केक करायचे आणि बीचा करायचे, भाकर करायची आणि मोमो करायचे आणि चपाती करायचे.
हम्म
हम्म
थांब ना ग, मी इथलं इथं तिथलं इथं करीन.
कर.
ते आहे. रेड कलरचे गुटली मला दिसत नाही. दिसली दिसली, लेकिन इसका कुछ नहीं है रे बाबा, लेकिन इसका कुछ नहीं है रे बाबा. अरे रे रे रे, मत पड़ मत पड़ मत पड़. अरे रे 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 रे, बच्चों के साथ बच्चा होना पड़ता है बाबा, ऐसे ही बच्चे बड़े नहीं होते के. वो भी खुश. ओ तो मैं तो चलूंगी ऐसे मटक के, नियत खराब हो जाने किसी. थांबा, मला येत नाही गाणं. ऑफ ऑन गॅसचं गॅ गॅस चालू बंद जे करते ना आपण ऑफ ऑन, ते आहे ते. खूप खूप छान दिलेलं आहे त्यांनी, खरंच खूप छान दिलेलं. अरे उलटा बसलं वाटतंय. हां, तरी मी म्हणते की खूप म्हणजे खूप छान दिलेलं आहे. ज्यांना कुणाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी लिंक शेअर करते तुम्हाला.
आई
ज्यांना कुणाला पाहिजे असेल ना तर लिंक शेअर करते मी, कमेंट करा मला.
आई तिला नको देऊ काकांना भाजी.
ओ नाही नाही देत. अगं ओवी उठ तू थोडासा उठ. अगं थोडंसं दोन मिनिट थांब ना बेटा, कधीपासून करते मी. दोन मिनिट थांब, झालं बघ सगळं टाकली ना ओवी. जा तुझी माझी गट्टी फी.
शेवटी मी पण नको.
हम्म
ठेव.
थांब,
तू सोना सोना
हा थांब. तुला पाहिजे का नाहीये?
माझे ना
मग मग
वा किती छान आहे का?
कळते नाही माझी.
किती छान आहे.
बघतोच किती छान आहे आणि मला करते अशी अशी.
हे
नियत खराब हो जाने कबूतर. तर घाम लई सुटते बाबा, पाऊस असू दे किंवा काही असू दे, गरम इतकं होतंय ना, इतकं होतंय भयानक मला गरम होतंय. तर आता माझं किचन, माझं म्हणजे ओवीचं किचन रेडी झालंय. तर नक्की तुम्हाला कसं वाटतंय बघा आणि मला कमेंट करा. व्यवस्थित जोडली का नाही जोडली मला आता काही माहीत नाही, तरी मी प्रयत्न केली. ओवी
काय नाही करत आहे.
प्रयत्न तर मी केलेली आहे, तर बाकी तुमच्या हातात. ओके, मी तर प्रयत्न केली आहे. तर मला आता एक समजा नाही तर कन्फ्यूज होते फ्रेंड, हे कुठं लावायचं हे तर खूप मोठं प्रश्न पडलं आहे. म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे रे बाबा. ये भी ये भी रख बेटा, चल रख उसमें. वो भी ठेव ना, ठेव त्यात ठेव.
हा आमच्या होतो सोने मी
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की असे छान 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 छान. आज मी टिकली लावली नाही, सॉरी त्याच्यासाठी, म्हणजे मला बरं नव्हतं.
मी पण पण
तर हे सगळं बघून ना ओवीचं खूप खुश झाली आणि मी खुशी खुशी सगळं जोडलेलं आहे. तुम्हाला नक्की आवडत असेल तर बघा, नाही बघा आवडत असेल तर घाण कमेंट करू नका डायरेक्ट.
करणार मी.
बाय.
जोडले का मी फ्रेंड? व्यवस्थित जोडलं असेल तर नक्की सांगा. कसं वाटलं तुम्हाला?
छान होत ना.
छान वाटलं?
हा.
ओके.